आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिच्याबद्दल ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी आणि अंगावर काटा येईल. तिची आई मराठी तर तिचे वडील मुस्लीम आहेत. ती तिच्या वडिलांच्या तिसऱ्या बायकोची मुलगी आहे. तिच्या आईवडिलांचं love मॅरेज, त्यात धर्म वेगवेगळे असल्यामुळे दोन्ही कुटुंबांनी त्यांना स्वीकारलं नाही. त्यांची परिस्थिती अत्यंत बिकट होती. अभिनेत्रीच्या आईनं लग्नानंतर आपली परिस्थिती सुधारेल या आशेने आंतरधर्मीय विवाह केला होता. मात्र लग्नानंतर त्यांच्या स्थितीत फारसा फरक पडला नाही. तिच्या आईला प्रॉपर्टी मिळू नये म्हणून काही गुंडांनी जोरदार मारहाण केली होती. यामध्ये तिच्या आईला शरीरभर 370 टाके पडले होते. आपल्यावर आळ येईल या भीतीने तिचे वडीलही फरार झाले होते. अशा परिस्थितीतही तिच्या आईने हिंमत दाखवून तिचा आणि तिच्या भावाचा सांभाळ केला. ही अभिनेत्री आहे neha khan. नेहाला आपण dev manus मालिकेतील ACP Divya सिंगच्या भूमिकेसाठी ओळखतो. एका फोटोग्राफरने नेहाला तिच्या सौंदर्याची जाणीव करून दिली. त्यावेळी तिच्याकडे आरसा देखील नव्हता. तिचा पहिला फोटो नेहा महल्ले या नावानं म्हणजे आईच्या आडनावानं प्रकाशित झाला होता, कारण तिला वडिलांची भीती होती. तो फोटो तिच्या ओळखीच्या लोकांनी पाहिला आणि तिला हिरोईन होण्याचा सल्ला दिला. नेहा मूळची अमरावतीची. मुंबईत येऊन ती ऑडिशन देऊ लागली, पण त्यासाठीही तिला भरपूर कसरत करावी लागली. अनेकदा ती पेपर टाकून मुंबईच्या स्टेशनवर झोपायची. याच दरम्यान तिची ओळख एका सेक्रेटरीसोबत झाली. त्यांनी तिला मदत केली आणि युवा हा तिला सिनेमा मिळाला. यानंतर तिनं मागे वळून पाहिलं नाही. बॅड गर्ल, काळे धंदे, shikari, half truth, Gurukul, beyond borders यांसारख्या चित्रपटांमधून तिनं काम केलं. पण मराठीमध्ये तिला खरी ओळख मिळवून दिली ती dev manus या मालिकेनंच. नेहाचा हा स्ट्रगल खरंच कठीण होता. अजूनही तिला यशाचा लांबचा पल्ला गाठायचा आहे. त्यासाठी SB Marathi Entertainmentकडून तिला ऑल the best. तुम्ही तुमच्या भावना कमेंटमध्ये व्यक्त करू शकता आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.